सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण हडपसर येथील रहिवासी असलेल्या शोभाताईंचा त्यांच्याच शब्दामध्ये खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. अनुभव ऐकण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे माझ्या जीवनाचे सूत्रधार आहेत. सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की मी स्वामी सेवेमध्ये कशी आले. मी हडपसर येथील रहिवासी आहे. मी एक अडाणी आहे, मला लिहिता वाचता येत नाही, पण स्वामींचं वेड कसं लागलं. मी खूप दिवसापासून स्वामींच्या सेवेत म्हणजे जवळपास दोन हजार तेवीसपासनं स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींनी स्वतःहून मला सेवेत घेतलं. मला कोणीही स्वामींविषयी सांगितलं नाही, काहीच नाही. मला काहीच माहीत नव्हतं स्वामी कसे दिसतात, काय त्यांची सेवा कशी असते हे देखील मला माहीत नव्हतं. मी मला काय व्हायचं की मी झोपली की मला अचानक आवाज यायचा. आवाज म्हणजे असं कोणीतरी माझ्याशी बोलत आहे असं वाटायचं, पण काही दिसत नव्हतं. खूप म्हणजे भीती वाटायची आणि झोप लवकर लागत नसायची. असे खूप दिवस चाललं. त्यामुळे मी काय करायची, झोप लागण्यासाठी मोबाईल बघायची. म्हणजे मोबाईल बघता बघता झोप लागून जायची. मोबाईल बघता बघता एक दिवस असंच महाराजांचे अनुभव, स्वामींविषयी माहिती अचानक व्हिडिओ पुढं येऊ लागले आणि ते व्हिडिओ येऊ लागले आणि मी बघू लागले. तारक मंत्राची सेवा बघितली, त्यानंतर स्वामीचरित्र बघितलं आणि मनामध्ये कुठंतरी एक ओढ निर्माण झाली की आपण देखील ही सेवा करायला पाहिजे. म्हणून मनशांतीसाठी मी ही सेवा करायची ठरवली आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी मी उठल्याबरोबर तारक मंत्र लावू दिला. तारक मंत्र घरामध्ये चालू झाला आणि घरच्यांना एक वेगळंच वाटलं की आज हिला काय झालं आहे, ही असं का बरं करत आहे. पण मला कोणीच काही बोललं नाही. सकाळची जी त्यांची झोप होती ती मोडली, त्यामुळं थोडीशी बडबड माझी मला झाली, पण मी ती ऐकून घेतली आणि श्री स्वामी समर्थ म्हणत राहिली. त्यानंतर गुरुवार आला. गुरुवारी मग मी आम मठाची चौकशी केली की इथं मठ आहे की नाही. मला मठाचा पत्ताही मिळाला आणि मग मी मठामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर इतकं भारी वाटलं, म्हणजे मी ते वर्णनसुद्धा तुम्हाला करू शकत नाही. जी मन शांती एवढ्या दिवस मी शोधत भटकत होते ती मनशांती तिथे गेल्यावरती मला मिळाली. मी तिथे गेल्यानंतर माझं जे डोकं आहे तिथे टेकवल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा माझ्यामध्ये सामावल्यासारखं वाटलं. खूप थंडगार तिथे वाटत होतं, खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटत होतं.
त्यानंतर आरती वगैरे झाली. मग मी तिथूनच जे स्टॉल होतं त्या स्टॉलमधनं महाराजांचा फोटो, नित्यसेवा आणि स्वामीचरित्र हे घरी घेऊन आली. तेव्हापासून माझ्या आयुष्यात स्वामींची सेवा सुरू झाली. मी फार काही करत नव्हती, फक्त नामस्मरण, तारक मंत्र आणि तीन अध्याय, रोजचे स्वामीचरित्राचे तीन अध्याय वाचू लागली होती. अशी आमची सेवा सुरू झाली. माझे जे मुलं होते ते देखील स्वामींना मानू लागले. त्यांनाही छोटे मोठे स्वामींचे अनुभव आले आणि तेही स्वामींची सेवा करू लागले. माझे मुलं हे दोन्ही जॉबला आहेत. खूप मोठे, मोठ्या मुलाचं लग्न झालं आहे, छोटा मुलगा बिगर लग्नाचा आहे. आणि अचानक काय झालं की माझा जो मोठा मुलगा आहे तो आजारी पडला. त्याला खूप ताप भरून आला होता. मग संध्याकाळी माझा जेव्हा छोटा मुलगा घरी आला, दादा का बरं झोपला आहे विचारलं, तर म्हटलं त्याला खूप ताप आले आहे. दुपारी गोळी दिली. गोळी नं दिल्यानंतर सहा तासांनी पुन्हा त्याला ताप आला. त्याला तू हॉस्पिटलला घेऊन जा असं मी त्याला म्हटले. आणि मग ते दोघंजणं हॉस्पिटलला गेले. हॉस्पिटल गेल्यानंतर डॉक्टरनी त्याला इंजेक्शन वगैरे दिलं, गोळ्या औषध दिले. डॉक्टर म्हटले जर ताप कंटिन्यू येत राहिला तर उद्या रक्ताचे रिपोर्ट करण्यासाठी पुन्हा या असं म्हटल्यानंतर मग ते दोघंही घरी आले. घरी आल्यानंतर मग दोघेही म्हणजे त्याला थोडीशी खिचडी वगैरे करू दिली. त्यानंतर ते गोळ्या औषध दिल्या आणि तो झोपला. रात्री पुन्हा त्याला खूप भयानक ताप आला. त्याच्या अंगावरती प्रचंड खूप चटके बसत होते. पुन्हा औषध घेतलं आणि सकाळी मग माझ्या मुलाला सुट्टी नव्हती. मग त्याचे जे वडील होते ते आणि माझा मोठा मुलगा दोघेजणी हॉस्पिटलला गेले. रक्ताचे रिपोर्ट वगैरे केले. त्या रि रिपोर्टमध्ये कळालं की डेंग्यू झाला आहे, तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल असं कळालं. मग माझ्या मुलाने, छोट्या मुलाने सुट्ट्या वगैरे टाकल्या. तो दुपारी हॉस्पिटलला गेला, त्याला ॲडमिट करून घेण्यात आलं. मी आणि त्याची पत्नी हे आम्ही दोघीच घरी होतो. खूप म्हणजे मनामध्ये धडधड होत होती. कशी तरी स्वामींची पूजा वगैरे केली. स्वामींना विनंती केली की माझ्या बाळाला बरं करा म्हणून असं म्हटलं. आणि मग मीही त्याला बघण्यासाठी त्याच्याजवळ हॉस्पिटलला गेली. संध्याकाळ झाली होती. हॉस्पिटलला गेली आणि अचानक म्हणजे माझ्या मुलाची हालचाल पूर्णपणे बंद झाली. त्याचे जे शरीर होतं ते निकामी होत चाललं. म्हणजे तो त्याला त्याच्या शरीरात असं प्राण, आपल्या शरीरात प्राण नसल्यानंतर आपण कसं करतो तसंच त्याला होऊ लागलं होतं. त्यानंतर मग काय झालं की डॉक्टरांनी सांगितलं की म्हणजे यांच्या जे नसा आहेत त्या पूर्णपणे बंद पडत चालल्या आहेत, तुम्ही यांना तातडीने मोठ्या हॉस्पिटलला घेऊन चला असं म्हटल्यानंतर मला म्हणजे पायाखालची जमीनच सरकली. आणि विशेष म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये महाराजांचा फोटो होता. मग मी महाराजांच्या फोटोकडे बघितलं आणि महाराजांना म्हटलं की काहीतरी मार्ग दाखवा, तुम्हीच आता या संकटातून बाहेर काढा. फक्त एवढी विनंती केली. महाराजांचं नामस्मरण चालू झालं. त्या तेवढ्यात काय झालं की माझे जे मिस्टर आहे ते म्हटले की आमच्या केंद्रातील जे मोश ज्येष्ठ सेवेकरी आहे त्यांना आपण कॉल करूया, काहीतरी सेवा काही उपाय असेल तर आपण करूया. आणि आता रात्रीच्या वेळी कुठ कुठल्या हॉस्पिटलला न्यायचं तर म्हणजे खूप भीती वाटत होती, हॉस्पिटलला घेते की नाही हा पण. मग त्याच्या सेवेकऱ्यांना फोन केला, त्यावेळेस ते म्हटले की आता रात्रीच्या वेळेस त्यांना हलवू नका, रात्रभर तिथेच ठेवा, स्वामी आहे, स्वामींवरती विश्वास ठेवा, फक्त सेवा करा, स्वामीचरित्र एकाने वाचा, एकाने तारक मंत्र घ्या, एकाने नामस्मरण करा, अशा सेवा हे करा आणि त्यांच्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्राचाही जप करा असं सांगितलं. माझा छोटा मुलगा हा घरी गेला आणि माझे मिस्टर, मी आणि तो आम्ही तिघंच जण हॉस्पिटलला थांबलो. मग आता माझ्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी करत होती. अगोदर स्वामीचरित्र वाचलं, त्यानंतर तारक मंत्र घेतला, माझ्या मिस्टरांचं नामस्मरण हे चालूच होतं. मग त्याच्यानंतर मग मी रात्रभर त्याच्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्र म्हणत होती. माझ्या डोळ्याला डोळा लागला नाही. नंतर काय झालं, चारची वेळ होती. चारच्या वेळेमध्ये मला थोडीशी डुकली आली, मला झोप आली. त्यानंतर काय झालं की त्या झोपेमध्ये मला स्वप्न पडलं की महाराज प्रत्यक्षात हॉस्पिटलमध्ये म्हणजे बसलेले आहेत, म्हणजे हॉस्पिटलच्या वरती नाही का, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ते असं त्यांचा हा वरती हात आणि खाली खूप मोठ्या अक्षरात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं मला दिसलं आणि मला तडकन जाग आली. जाग आल्यानंतर मुलाला बघितलं तर त्याला ताप आलेलाच होता. डॉक्टरांना बोलवलं की ताप आला आहे. डॉक्टर म्हटले की तुम्हाला अगोदरच सांगितलं की त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलला हलवा म्हणून. मग पहाट झाली होती, छोटा मुलगा आला, वेळ जवळपास सहा ते सात वाजले असतील त्यावेळेस. मग आम्ही दुसरीकडं हलवण्याचा निर्णय घेतला. माझ्या मुलाला दुसरीकडे आम्ही हॉस्पिटलला चालवलं. तिथून जाताना स्वामींना म्हटलं की स्वामी सोबत चलावं आणि तुम्ही जे सांगितलं आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, आता तुम्हीच मार्ग दाखवा आणि याचं व्यवस्थित याला करा, ठणठणीत बरा करा म्हटलं स्वामी. मा त्याचं जे दुःख आहे जे आहे ते मला द्या, पण माझ्या बाळाला व्यवस्थित बरं करा अशी स्वामींना कळकळून विनंती केली. महाराजांचं नामस्मरण कंटिन्यू चालूच होतं, मुलाची सेवा चालू होती. केंद्रामध्ये देखील महामृत्युंजय मंत्राचे माळी घेण्यात चालू होत्या आणि महाराजांचा सव्वा लक्ष जप आम्हाला करायचा होता, त्या कारण आम्हाला ती सेवा दिली होती, सव्वा लक्ष जप तुम्ही करा म्हणून. ही सेवा चालूच होती. दुसऱ्या हॉस्पिटलला ते गेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही किती लेट झाला आहात म्हणे, यांचं शरीर पूर्णपणे हे झालं, ते कोमा म्हणजे त्यांचे जे नसा आहे ते पूर्णपणे बंद पडत चालले आहे म्हणे, तुम्ही इतकं लेट का बरं केलं, तर आम्ही घेणार नाही. मी त्यांची खूप म्हणजे त्यांचे हातपाय पडले, तुम्ही फक्त प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्की मिळेल असं मी त्यांना म्हटलं. माझ्या तोंडातून ते आपोआप शब्द निघून गेले आणि मग डॉक्टरांनी तिथे ॲडमिट करून घेतलं. त्यानंतर त्यांची ट्रीटमेंट व्यवस्थित सुरू झाली. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर मला खूप असे मनामध्ये खूप रडू येत होतं की आता काय करायचं, एवढा मोठा मुलगा, सोन्यासारखा संसार आणि विशेष म्हणजे त्याला एक वर्षाचं लेकरू देखील होतं, त्यामुळे खूप म्हणजे असं भीती वाटत होती. स्वामींना सारखी प्रार्थना करत होती, माझं आता काहीच राहिलं नाही, माझं जे आयुष्य आहे ते माझ्या बाळाला द्या म्हणून एवढंच स्वामींना म्हणत होती. आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, ज्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली त्या डॉक्टरांची ट्रीटमेंट त्याच्यावरती हळूहळू त्याचा असर होऊ लागला आणि तो रात्री तिथे आम्ही सकाळी पहाटे तिथे गेलो. त्यानंतर दिवसभर ट्रीटमेंट सुरूच होती. त्यानंतर त्याला नंतर थोडा एक एक दोन दोन तासांनी नंतर लेट लेट टेम्परेचर येऊ लागलं. त्यानंतर काय झालं की संध्याकाळच्या वेळेस तो स्वतः उठून वॉशरूमला गेला. स्वतः उठून वॉशरूमला गेल्यानंतर एक मनामध्ये धीर आला की नाही बाबा आता म्हणजे त्याचं होऊ शकतं. डॉक्टर म्हटले की त्या त्याचे शरीर जे आहे ते चांगला रिस्पॉन्स द्या देत आहे म्हणे, त्यामुळे काही अडचण नाही. त्यानंतर असेच आमचे सात ते आठ दिवस हॉस्पिटलला गेले. माझी सेवा कंटिन्यू तिथेही सुरूच होती. मी नामस्मरण, तारक मंत्र आणि स्वामीचरित्र तिथे वाचत होती, करत होती सेवा. आणि असं करता करता आठ दिवसानंतर माझा मुलगा एकदम व्यवस्थित बरा झाला. बरा झाल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला डिस्चार्ज दिला. डिस्चार्ज दिल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आलो, सर्व काही व्यवस्थित झालं. माझा मुलगा म्हणत होता की मला काय झालं आहे मला काहीच माहीत नाही, पण माझे पाय मला उचलत नव्हते. पण एक आहे की कोणीतरी माझे पाय असे बळच बळजबरीने उचलत होतं आणि चाल म्हणत होतं, तू चालून तरी बघ, आणि ओढत होतं आणि मी ते पाय वरती करून ओढत होतो म्हणे. ही अद्भुत शक्ती होती. त्यावेळेस आई मी म्हटलं की नाही बाळा, हे स्वामी महाराज होते, तुला जे आयुष्य मिळालं आहे ते स्वामींच्या कृपेने मिळालं आहे. आता हे आयुष्याचं सोनं तुला करायचं आहे. या प्रत्येक क्षणाचा तू योग्य वापर कर, महाराजांचं नामस्मरण कर. आता जे काही आयुष्य मिळालं आहे ते स्वामींच्या सेवेमध्ये घाल. आणि माझे दोन्ही मुलं हे खूप गुणी आहेत आणि स्वामींची खूप सेवा करतात. जे कोणी दुःखीत पीडित आहेत त्यांच्या मदतीला लगेच धावून येतात. स्वामींना ही सेवा फार आवडते, ती सेवा ते करतात. मला याचा खूप अभिमान आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे, जसं आम्हाला या संकटातून बाहेर काढलं तसं जे कोणी असे संकटात असतील त्यांना देखील त्या संकटातून बाहेर काढावं, त्यांनाही योग्य मार्ग दाखवावा. आपल्या भक्तावरती तुम्ही तर कृपाछत्र धरतच असतात, पण आमच्याकडून ही सेवा निरंतर करून घ्यावी एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.